वेळोवेळी शासनाकडे मागणी करून देखील दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे राज्य शासन लक्ष देत नाही. मराठवाड्यातील 2 लाख शेतकऱ्यांनी शेतकरी शेतमजूर कृषी समितीच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. ही याचिका न्यायालयाने स्वीकृत केली असल्याची माहिती शेतकरी शेतमजूर कृषी समितीचे संयोजक शंकर धोंडगे यांनी बुलढाणा येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. यावेळी माजी आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश शिंगणे, माजी मंत्री भारत बोंद्रे, माजी आमदार रेखा खेडेकर हे देखील उपस्थित होते.
असं कळलं की ती माझ्या नावाची जी याचिका आहे ती आज न्यायालयानं दाखल करून घेण्याचा आणि सरकारला त्या बाबतीत नोटीस काढण्याचा निर्णय घेतलेला आहे नक्की. आणि तिथं जे काही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आपली कैफियत अर्जाद्वारे न्यायालयाच्या दारात मांडलेली आहे ते सगळे आलेले अर्ज त्या याचिकेला क्लब करा अशा काहीतरी सूचना दिल्यात असंही माझ्या ऐकण्यात आलेलं आहे. पण न्याय मागणे असल्यामुळे न्यायालयानं ती याचिका दाखल करून घेण्याचा आज निर्णय दिला आहे. मी न्यायालयाचं मनापासून स्वागत करतो. आम्हाला खात्री होती की न्यायदेवतेच्या दारात बळीराजाला न्याय मिळेल याची खात्री होती. आज ते सुरुवात त्याची चांगली झालेली.